गटातून असाल आणि जी नाराज अ, राष्ट्रवादी आहे, ज्यांच्या विरोधात तुम्ही इतके वर्ष काम केले, तर त्यांच्यामध्ये जाऊन अ, त्यांच्या सोबतीने काम करावं लागणार आहे, तर हे क- कसं तुम्ही मॅनेज करणार आहात?
आता मी राष्ट्रवादीत जाणार हे करणार त्यापेक्षा मी महायुतीचा उमेदवार आहे, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. ह्याच्यामध्ये पक्षबदल, पक्षप्रवेश ह्या गोष्टी दुय्यम राहतात. हे ह्यासाठी की ह्या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जे जे करावं लागेल ते ते त्या सगळ्या पक्षांचं योगदान याला गरजेचं आहे. राहिला प्रश्न ना ना नाराजीचा, यापूर्वी मी काय स्टेटमेंट केली, त्यांनी काय स्टेटमेंट केली, ह्या गोष्टीलाही आता अर्थ राहत नाही, कारण आता तिघंही एकत्र आहोत. तिघंही एक दिलानं एक मतानं एकत्र राहतात आलो, याचा अर्थ बाकीच्या गोष्टी भूतकाळात सोडायच्या असतात. एका दुसऱ्याची नाराजी राहते, त्याचाही त्याच्यावर तोडगा निघाला जातो, चर्चेतून त्याच्यावर मार्ग निघतो, त्याप्रमाणे मार्ग निघतो आहे.
अ, कधी असेल साधारण पक्षप्रवेश आणि अं,
मी तुम्हाला पुन्हा सांगितलं, पक्षप्रवेश ही दुय्यम गोष्ट आहे. मी महायुतीतलाच उमेदवार आहे. पक्षप्रवेश म्हणजे कसं की महाविकास आघाडीचा उमेदवारानं महायुतीमध्ये प्रवेश केला तर त्याला पक्षप्रवेश म्हणतात. ह्याच्यामध्ये उमेदवाराची अदलाबदल आहे आणि दोन्ही पक्षाला वाटलं पक्षप्रवेश आहे तर होईल, जसं नावं जाहीर होतील त्याप्रमाणे होईल.
आपल्याला कामाला लागण्याची सूचना दिली जाते. आपली अधिकृत घोषणा साधारणतः कधीपर्यंत होईल?
ते सांगतोय ना, ही माझी एकट्याची होणार नाही. महायुतीमध्ये मी एकमेव हे नाही आहे. वीस नावं भाजपकडनं जाहीर झालीत, त्यांची जी निर्विवाद नावं आहेत, ज्याच्यात वाद नाही अशी नावं जाहीर झाली. आणि त्या उरलेल्या अठ्ठावीस जी नावं आहेत त्यात भाजप त्यांची काही नावं जाहीर करतील, शिवसेना राष्ट्रवादी जी नावं जाहीर करतील ती एकत्रितपणे जाहीर करतील. जागेचा तिढा सुटल्यानंतर उद्या परवा की जेव्हा असेल, आता मनसे ही महायुतीमध्ये आलेली आहे तर त्याचासुद्धा जागा वाटपाचा निर्णय झाल्यावर एकत्रित नावं जाहीर होतील तेव्हा माझं नाव जाहीर होईल. पण नावं कधी जाहीर होईल ह्यापेक्षा मी उमेदवार म्हणून आहे हे ऑलरेडी सगळ्यांनी सु संकेत दिलेला आहे, तशा सूचनाही स्पष्ट झालेल्या आहेत, त्यामुळं तसा काही वाद राहिलेला नाही.